नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी सुरू राहील हा मी पालकमंत्री म्हणून शब्द देतो, परंतु महायुतीचंच सरकार याही वेळेला आलं तरच ते शक्य आहे. त्यामुळं यावेळेस राज्यात महायुतीलाच निवडून आणावं असं आवाहन पालकमंत्री तथा कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी लाडक्या बहिणींचा देवाभाऊ या कार्यक्रमात बोलताना व्यक्त केलं आहे. बालगंधर्वमध्ये संपन्न झालेल्या या कार्यक्रमास हजारो महिलांनी हजेरी लावली होती. पाहूया.
माहिती कविता अमर पलाई, मी शिरोडे गावात राहते.
इकडे आवाज येतोय, बोला बोला बोला.
मी शाळेपासून कामाला आहे. मला 15 ऑगस्टला 3000 माझ्या खात्यावर आले. मला या पैशाची खूप गरज होती.
धन्यवाद.
नाही.
जातोय आता आपण विदर्भामध्ये.
विनायक.
टॉर्च आता बंद करा. आपलं नाव सांगितलं
बावनकुळे साहेबांचं खूप खूप स्वागत आहे. प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब, आपलं स्वागत आहे.
संघातील 1 लाखापेक्षा जास्त महिलांना त्याचा लाभ मिळालेला आहे आणि भाऊनी हे सगळं त्याचबरोबर महाराष्ट्र शासन देवाभाऊ माननीय अजितदादा पवार आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुरेश भाऊ खाडे यांनी मंत्रिमंडळात निर्णय घेऊन हा लाडक्या बहिणीसाठीची योजना आणली आणि त्याचा लाभ सामान्य महिलांना, लाडक्या बहिणींना झाला आणि त्याबद्दल हे आपल्या सर्वांचे आशीर्वाद कायम त्यांना मिळणारच झाला. या ठिकाणी महायुतीला या ठिकाणी मतदान करून परत एकदा आपल्या देवाभाऊंना मुख्यमंत्री करण्याचा निर्धार करूया, हेच आपल्याला विनंती करतो.
आमच्यासाठी मुख्यमंत्री तुम्ही आमच्या भागात.
माननीय देवाभाऊंचा, देवाभाऊ तुम आगे बढ़ो.
95% आपल्या जिल्ह्याचं काम झालं. 3% फक्त आपल्याला थोडंसं फॅक्टरी आहे. तर ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना लाडकी बहीण योजना करण्यास 1,500 रुपये 4,60,000 लोकांना आपण दिले. आज आता प्राप्त आज आपल्याला 4,59,000 झाले, 4045 म्हणजे जास्त फरक नाही आहे. त्यामध्ये हे अर्ज ताबडतोब काढण्याची पुढची भूमिका आपण धरू आणि उर्वरित ज्यांना अर्ज लेट भरलाय किंवा त्यामध्ये त्रुटी आली आहे त्या त्रुटीच्या माध्यमातून आपल्याला ते अर्ज कंप्लीट करता येईल. आम्हाला प्रश्न करतात, मग बहिणीला दिलं, भावाला काय दिलं? मला म्हणायचं भावाला म्हणलं तर चाललं, पण म्हणा मेवण्याला काय दिलं म्हणलं असं अवघड होईल आम्हाला. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना आपण चालू केली, हे भावासाठी चालू केली. त्यामध्ये 3 HP, 5 HP आणि 7 HP पर्यंत विजेची बिलं माफ आणि ती 2024 पासून ते 2029 पर्यंत माफ आहे. मध्यंतरी कुठं त्याला थारा नाही, मध्यंतरी बंद नाही, ती कंटिन्यू चालू राहणार आहेत आपल्याकडे. आपल्याला अन्नपूर्णा योजना चालू झाली. गॅस सिलेंडर तीन, ज्यांनी ज्यांनी हे 3000 घेतले त्यांना त्यांना तीन सिलेंडर फ्री करणार आहे आपण. ते फ्री करायची फ्री स्कीम पण चालू झाली आपली. त्यामध्ये बहिणीला झालं, वयाच्या मानानं त्या पद्धतीनं केलं. पण त्यानंतर दुसरी योजना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आपण चालू केली. त्यामध्ये 2014 मध्ये आपल्याकडं उपलब्ध झाली. त्यामध्ये आत्ता 58 कामगार ऑफिसर्स असे कामाला लागले. त्याच्यावर योजना आपले भाजपचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी लाडकी बहीण या योजनेची घोषणा केली मध्य प्रदेशमध्ये आणि ती योजना त्यांनी खूप सक्सेसफुल केली. भाजपचे मुख्यमंत्री एखाद्या राज्यामध्ये एखादी योजना सक्सेसफुल करतात, तोच आदर्श आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊंनी तो आदर्श घेतला आणि तो आदर्श घेऊन एक दिवस कॅबिनेटमध्ये हा विषय मांडला की असं असं तिथे केलंय, मग आपण करायला काय होतंय? आणि सगळ्याला योजना ही भावली. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादांनी पाठिंबा दिला आणि कॅबिनेटच्या सगळ्या मंत्र्यांनी एक मताने तो ठराव मंजूर केला आणि ही आपली स्कीम चालू झाली. मला हे सांगायचं की हे जर खरं पिल्लू हे भाजपचं पिल्लू आहे, बरोबर ना? युती आघाडी आपली युती शासनामध्ये हे चांगलं इम्प्लिमेंट केलं आपण. जवळजवळ 2 महिने आम्ही ह्यावर काम करतोय, कसे पैसे कसे फिरवायचे, काय करायचं काय करायचं. विरोधकांनी बऱ्याच टीका केला आपल्यावर की स्कीम बंद पडेल, मग होणारच नाहीये, इलेक्शन आले म्हणून ती स्कीम राबवल्या. मी एक पालकमंत्री म्हणून आपल्याला सांगतो, ही स्कीम बंद पडणार नाही, ही स्कीम कायमची चालू राहणार आहे. हा माझा शब्द आहे आपणाला. मिरज तालुक्यानं, मिरज शहर, मिरज तालुक्यानं मला खूप प्रेम दिलं. 3 वेळा मला मत आपण निवडून दिले, बरोबर ना? अशीच परंपरा आपण ठेवायची आहे इथं. भाजपचा झेंडा कायम इथं रोवायचा आहे. ह्या दृष्टीने आपण सर्वांनी सगळ्यांनी प्रयत्न करायचे आहेत. आम्हाला आशीर्वाद द्यायचा आणि विश्वास द्यायचा आपणाला, बरोबर ना?